श्री स्वामी समर्थ. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो, पण स्वामी भक्ती वाया जात नाही हे लक्षात ठेवा. त्याचे फळ उचित वेळी मिळणारच. आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची, प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते. कारण प्रचितीविना भक्ती नाही. पण ती प्रचिती कधी द्यायची हे त्यांना ठरवायचे असते. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही, हा विचार करणे अयोग्य होईल. त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केलात, नामस्मरण केलात, तितका वेळ मन शांत राहिले. एका जागेवर बसायची सवय लागली. लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवळ कमी झाली. म्हणजेच बघा, नामस्मरणाने कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणे म्हणजे शेवटी देवाशी, गुरूंशी केलेला तो निव्वळ व्यवहारच नाही का? आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरे जावे लागते, स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणे हेच आपले खरे प्रारब्ध आहे. पण हे जगणे असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारे असावे. कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा, महाराज ओंजळ भरून वाहेल इतके सुख देतील. त्यांना माहीत आहे कधी काय द्यायचे आहे. गेल्या कित्येक जन्मांची पापे धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण आधी खर्ची होते, मग आत्ताच्या जन्माचा हिशोब होतो. म्हणून उपासनेचे मर्म समजून घेतले पाहिजे. आपण फक्त नामस्मरण करत राहायचे, त्याचे मोजमाप करायचे नाही आणि त्याचा उल्लेख देखील करायचा नाही. मी हे केले, मी ते करणार आहे, कशासाठी सांगायचे? मोठेपणा मिरवायला? विचारा हे प्रश्न स्वतःच्या मनाला. आपण काय करतो हे दुसऱ्याला सांगायची गरज नसते. त्याने आपला अहंकार वाढतो, आपली कामे होत नाहीत. उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्रे आपल्या मागे लागतात. अनुभव घेऊन बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खाते, ती लिहून नाही ठेवत आणि बोलूनही नाही दाखवत. जे काही करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषाने सांगितले की तुझा मुलगा म्हातारपणी तुला बघणार नाही, ते ऐकल्यावर ती स्त्री आपल्या बाळाला सोडून निघून जाईल का? नाही ना, कारण तिचे प्रेम अपेक्षा विरहित असते. त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका. आपले आयुष्य त्यांच्या चरणी झोपवा. मग बघा, इतका विश्वास ठेवून सेवा केली तर तुमचे आयुष्य बहरून जाईल.
मनुष्य ज्या गोष्टीसाठी उभा जन्म वेचतो ती गोष्ट प्रत्येकालाच मिळत नाही. ती गोष्ट तुम्हाला मिळेल, ते म्हणजे समाधान आणि शांत झोप. स्वामींना बाकी काहीच नको, फक्त त्यांना प्रेम आणि सच्चा भाव एवढेच पाहिजे. मन शांत ठेवून अपेक्षाविरहित केलेली उपासना नक्कीच फळते. गुरुचरण लाभणे आणि त्यांचे नाम आपल्या मुखी असणे हेच गेल्या अनेक जन्मांच्या चांगल्या कर्माचे फळ आहे. आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणे थांबते. मी, माझे महाराज आणि नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त एका उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही. एका रात्रीच काहीच बदलत नाही, पण बदल हा नक्कीच होतो. संयम ठेवून उपासना केला तर आयुष्याचे सोने होईल. महाराज ही एक अनाकलनीय शक्ती आहे आणि ती आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे. श्री स्वामी समर्थ.